भीमा कोरेगाव कोरेगाव शौर्य दिनाच्या सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा, नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. आज भीमा कोरेगाव शौर्य दिन दोनशे सातवा या ठिकाणी भीमा कोरेगाव शौर्य दिनाचा मानवंदनेचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आज या ठिकाणी मानवंदना देण्यात आलेली आहे. या ठिकाणी तमाम आंबेडकर चळवळीतील नागरिक, सर्व माझे बंधू आणि भगिनी या ठिकाणी उपस्थित होते आणि आज भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या निमित्त आज आम्ही या ठिकाणी मानवंदनेचा कार्यक्रम ठेवला होता, तो आता आम्ही या ठिकाणी दिलेला आहे.
आज आज औरंग छत्रपती संभाजीनगर येथे नव्याने आम्ही जो काही शौर्य दिनाचा आज चालू केलेला आहे तो आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम ठेवणार आहे आणि बहुसंख्याने समता सैनिक दल आम्ही इथे घेऊन येणार आहे. जसं अठ्ठावीसशे लोकांना पाचशे महाराणी मारलेला आहे, त्याच प्रकारे आम्ही शूरवीर या पाचशे लोकांना आम्ही सलामी देण्यासाठी दरवर्षी या ठिकाणी येणार आहोत. आज आज भीमा कोरेगावचा जो काही हे असते तेच आपल्याला इथं करून घ्यायचा आहे आणि आंबेडकर संघर्ष आंबेडकर कृती समितीच्या वतीने हा जो काही कार्यक्रम केलेला आहे तो यशस्वी पार पडलेला आहे. जय भीम. मी जया गजभिये, समता सैनिक दल जिल्हा कमांडर, छत्रपती संभाजीनगर.